ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. अद्वैतात त्रिपुटीचा नाश. ओव्या आहेत 1152 ते 1162. ज्ञानदेव अद्वैत कसे होते ते स्पष्ट करत आहेत.
तेव्हा पूर्व संस्कार छंदे जे काही तो अनुवादे, तेणे आळविलेनी वोदे बोलता मीची.
तेव्हा पूर्वसंस्कारांच्या अनुरोधाने तो जे काही बोलेल त्या विनवणीने ओ देऊन बोलणारा मीच होतो.
बोलता या बोलताची भेटे, तेथ बोलिले हे न घटे, ते मौन तव गोमटे स्तवन माझे.
बोलणाऱ्याला जेव्हा बोलणारा स्वतः भेटतो तेव्हा बोलला हा व्यवहार घडत नाही. ते मौन म्हणजेच माझी उत्तम स्तुती होय.
म्हणून तया बोलता बोली बोलता मी भेटता, मौन होय तेणे तत्वता स्तवितो माते.
म्हणून तो बोलत असताना त्याच्या बोलण्यात बोलणारा जो मी तो भेटत असल्या कारणाने ते त्याचे बोलणे मौन होते. त्या मौनाने खरोखर तो माझे स्तवन करतो.
तैसेची बुद्धी का दिठी, जे तो देखो जाय किरीटी, ते देखणे दृश्य लोटी देखतेची दावी.
त्याचप्रमाणे बुद्धीने अथवा डोळ्याने तो जे पाहावयास जातो त्याचे ते पाहणे दृश्याला एकीकडे सारून पाहणारा असंच दाखवते.
आरसिया आधी जैसे देखतेची मुख दिसे, तयाचे देखणे तैसे मेळवी दृष्टे.
आरसा पुढे येण्याच्या अगोदर असलेले आपले तोंड हे पाहणारे असून तेच प्रतिबिंब रूपाने आपल्यास पाहते. त्याचप्रमाणे त्याच्या दर्शनाने द्रष्ट्याच्याच दर्शनाचा योग येतो.
दृश्य जाऊन या द्रष्टे, द्रष्टयासीची जै भेटे, तै एकलेपणे न घटे द्रष्टेपणही.
जेव्हा दृश्य जाऊन म्हणजे दृश्यकल्पनेचा निरास होऊन द्रष्टा द्रष्ट्यालाच भेटतो तेव्हा एकटा द्रष्टाच राहिल्यामुळे आता त्याच्या ठिकाणी द्रष्टेपणाही घडत नाही.
तेथ स्वप्नीची या प्रिया चेवोनी झोंबू गेलिया, ठाईची दोन्ही न होनिया आपणची जैसे.
जेव्हा एखादा पुरुष स्वप्नात दिसलेल्या स्त्रीला जागे करून आलिंगन देण्यास गेला तेव्हा स्वप्नातील नवरा व बायको हे दोन्ही नाहीसे होऊन जसा केवळ आपण मात्र राहतो.
का दोही काष्ठांची ये घृष्टी, माझी वन्ही एक उठी, तो दोन्ही हे भाषा अटी आपणची होय.
अथवा दोन लाकडांच्या घासण्यात एक अग्नी उत्पन्न होतो. तो अग्नी दोन लाकडे ही भाषा नाहीशी करून जसा आपण एकटाच राहतो.
नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेलिया गभस्ती, बिंबताही असती जाय जैसी.
सूर्य आपले प्रतिबिंब हातात घेऊन गेला असता प्रतिबिंब तर जातेच, पण प्रतिबिंब सापेक्ष असणारा बिंबाचा बिंबपणा तोही जसा जातो.
तैसा मी होऊनी देखते तो घेऊ जाय दृश्याते तेथ दृश्य नेथिते द्रष्टुत्वेसी.
त्याप्रमाणे द्रष्टा जो मी तो मी होऊन तो पुरुष जेव्हा दृश्याला घेऊन जातो म्हणजे पाहतो तेव्हा दृश्य तर नाहीसे होतेच, परंतु दृश्य सापेक्ष असलेला द्रष्टेपणाही असलेल्या दृश्यासह नाहीसा होतो.
रवी अंधारू प्रकाशिता नुरेची जैवी प्रकाशता तेवी दृष्टी नाही द्रष्टुता मी झाली.
सूर्य अंधाराला प्रकाशू लागला तर ज्याप्रमाणे प्रकाश अंधार तर उरत नाहीच, पण सूर्याचा प्रकाशितेपणाही उरत नाही, त्याप्रमाणे दृश्याच्या ठिकाणी मी झालो असता, दृश्य मद्रूप झाले असता दृश्य सापेक्ष द्रष्टेपणाही उरत नाही.
भगवद्रूप झालेला भक्त कोणतीही क्रिया न करता अथवा उपचार न करता परमात्म्याला भजतो. अद्वैतात क्रियांना उपचारांना जागा नसली तरी अद्वैतात भक्ती होते ही गोष्ट अनुभवायची आहे. ही अनुभूती कशी विलक्षण असते ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की भक्त जरी अद्वैत स्थिती प्राप्त करता झाला तरी तशी स्थिती प्राप्त झाल्यावरही पूर्वसंस्कारांच्या प्रभावामुळे तो जे काही बोलतो अथवा स्तोत्रे म्हणतो ते बोलणेच त्याची भक्ती असते. भक्ताची ती आळवणी ऐकून परमात्मा त्याला ओ म्हणतो. तो बोलणाराही मीच असतो. येथे बोलणारा व ऐकणारा दोघेही एकच, ते मौनच होईल, पण ते मौन म्हणजेच परमात्म्याचे स्तवनच असते. बुद्धीने अथवा डोळ्यांनी तो जे पाहू जातो तेव्हा त्याला दिसणारे दृश्य बाजूला होते व परमात्म्याचीच त्याला अनुभूती येते. जणू काही तो आरशात स्वतःचेच प्रतिबिंब पाहत असतो. आरशात पाहणारा जसा स्वतःच स्वतःची भेट घेतो त्याप्रमाणे द्रष्टा स्वतःच स्वतःला अनुभवतो. एकूण भक्त जे काही पाहतो अनुभवतो त्यात त्याला स्वतःचेच म्हणजे पर्यायाने परमात्म्याचेच दर्शन घडते. दृश्य कल्पनेचा निरास होतो व द्रष्टा द्रष्ट्यालाच भेटतो. दृश्यत्व नाहीसे झाल्यामुळे पाहणारा द्रष्टा एकटाच उरतो, त्याचे द्रष्टेपणाही नाहीसे होते. ज्ञानदेव ही गोष्ट उदाहरणाने स्पष्ट करतात. स्वप्नातील प्रियेला आलिंगन द्यायला गेलेला पुरुष स्वप्नात स्वतःच स्त्री व पुरुष असा दोनपणानं होतो. जाग आली की हे द्वैत संपते व तो केवळ एकटाच राहतो. दोन लाकडे एकमेकांवर घासल्यावर अग्नी उत्पन्न होतो. अग्नी निर्माण होईपर्यंत ती लाकडे दोन होती, परंतु अग्नी निर्माण झाल्यावर तो दोन्ही लाकडांना आपल्याच पोटात घेतो. आता दोन लाकडे ही भाषात संपून जाते व एकटा केवळ अग्नीच उरतो. किंवा सूर्य एखादी वस्तू प्रकाशित करतो तेव्हा ती वस्तू टेबल आहे की खुर्ची आहे हे त्याच्या प्रकाशात कळते. पण तो जेव्हा काळोख प्रकाशित करायला जातो त्यावेळी अंधार हा प्रकाश्य होतो, म्हणजे प्रकाशित होण्याची गोष्ट असतो.
तो अंधारच प्रकाशरूप होतो. त्याप्रमाणे परमात्मा स्वरूप प्राप्त झाले की द्रष्ट्याच्या ठिकाणी द्रष्टूपण राहत नाही, कारण दृश्यच नाहीसं झालेलं असतं. मग द्रष्टा एकटाच उरतो व द्रष्टेपणही नाहीसे होते. असा भक्त परमात्मा स्वरूपच झालेला असतो. तो दृश्य विश्वात जे काही पाहतो, करतो व अनुभवू लागतो तेव्हा तो दृश्यासह, पाहण्यासह, करण्यासह व अनुभवासह परमात्मा रूपच होतो. एकूण सूर्य अंधाराला प्रकाशित करू लागला की अंधारच उरत नसल्यामुळं तत्सापेक्ष सूर्याचा प्रकाशित करण्याचा सूर्याचा गुणही नाहीसा होतो. त्याप्रमाणे परमात्मा स्वरूप झालेल्या भक्ताकडे द्रष्टेपणही उरत नाही अथवा दृश्यही उरत नाही. केवळ द्रष्टेपण राहत असल्यामुळं भक्त अद्वैत स्वरूप होतो. त्याचे या अवस्थेचे वर्णन ज्ञानदेव करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.